राज्यातील शेतकऱ्यांच्या वाढत्या अडचणी लक्षात घेता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह हेक्टरी 50,000 रुपये मोबदला देण्याची मागणी करण्यात येणार आहे. यासाठी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मोठा मोर्चा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना दलित मुस्लिम आघाडीकडून देण्यात आलेली आहे. पत्रकार परिषदेमार्फत ही माहिती देण्यात आली आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना आयोजकांनी सांगितलं की राज्यातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकऱ्यांच्या हातात रोख रक्कम देणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे सरकारनं तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये या मोर्चाद्वारे शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवला जाणार असून शेतकरी वर्गासाठी ठोस निर्णय न घेतल्यास पुढील आंदोलनाची चेतावणीही देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला शिवसेना दलित आघाडी शहर प्रमुख वैजनाथ मस्के यांच्यासह शिवसेना दलित मुस्लिम आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची देखील उपस्थिती होती.
शेतकऱ्यों के हक के लिए एक मोर्चे का आयोजन किया गया है, जिसके अध्यक्षता है हमारे राष्ट्र हमारे पक्ष के अध्यक्ष प्रमुख उद्धव बाला साहब ठाकरे साहब, दूसरे हमारे पूरा जो मोर्चे का आयोजन करने वाले हमारे औरंगाबाद शहर का वो का नाम है जो है तो अंबादास दानवे साहब, चंद्रकांत खैरे जी और हमारे सभी जिला अध्यक्ष वगैरह, शहर के प्रेसिडेंट वगैरह।
प्रमुख
और इसके अंदर मुद्दा है हमारा पहला मोर्चा का, हम तो गए तो ज़िले के शेतकरी भाइयों के हक के लिए हमने ये मोर्चे का आयोजन हमारे दादा ने किया, अंबादास दादा ने। तो मैं पूरे शहर के लोगों से एक आह्वान करता हूँ और ज़िले के लोगों से आह्वान करता हूँ कि इस मोर्चे के अंदर ज़्यादा से ज़्यादा आए और जो है तो इनका हक लेने के लिए ये लड़ाई लड़ना बहुत ज़रूरी है, क्योंकि सरकार इतना नुकसान होने के बावजूद आज जो है तो गाफिल सो रही है। तो मैं समझता हूँ कि ऐसी सरकार जो है तो एक तो इस्तीफा देना चाहिए, क्योंकि शेतकरी हमारे लिए वो एक है कि वो अगर शेतकरी में अगर अनाज वगैरह नहीं पेरे तो हम लोग शायद भूखे मर सकते। आज उनका इतना बड़ा योगदान है हमारे लिए, तो हम शेतकरियों के लिए अनदेखी कर रहे हैं और सरकार जो है तो उनके लिए कोई कदम नहीं उठा रही है। तो ये हलगर्जीपना जो है सरकार का, ये नागवारा गुजर रहा है।
आज शिवसेना दलित आघाडी मुस्लिम आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद ठेवण्यात आलेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, शिवसेना नेते चंद्रकांतजी खैरे साहेब तसेच शिवसेना नेते तथा धडाडीचे महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 11 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी महामोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी व हेक्टरी 50,000 रुपये देण्याची आमची मागणी आहे. या मोर्चामध्ये दलित मुस्लिम समाज बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आम्ही करतो.
महामंडळाचे जे 1 लाखाचं प्रकरण आहे थेट म्हणून, त्याच्यामध्ये महामंडळ काय करतं आहे, 1 लाखाला पण गॅरंटर घेत आहे. पण 1 लाखाला गॅरंटर गरीब लोक कुठून देणार? त्याच्यासाठी ते ना 1 लाखाला कोणचंच गॅरंटर घेऊ नका आणि ते जे गॅरंटर लागतं त्याला डायरेक्ट रद्द करा. आणि परत 1,40,000चं महिला समृद्धीची स्कीम आहे, त्याला पण गॅरंटर घेते गव्हर्नमेंट. आता 1,40,000ला कुठून गॅरंटर देणार?